हाय फ्रेंड्स, युववाणीच्या आजच्या विशेष कार्यक्रमात मी मैथिली जगताप तुमचं मनापासून स्वागत करते.
तेजस्पर्शाने दूर होई अंधार. जैसा मुळांचा वृक्षा कसे आधार. शिल्पास आकारी जैसा शिल्पकार.
मना घडवी संस्कार, मना घडवी संस्कार,
मना उद्धरी संस्कार, मना भूषवी संस्कार, मना तेजवी संस्कार, मना आकारी संस्कार, मना आधार संस्कार.
मना घडवी संस्कार, मना घडवी संस्कार,
मना नीती दे संस्कार, मना शांती दे संस्कार, मना बुद्धी दे संस्कार, मना सिद्धी दे संस्कार, मना शक्ती दे संस्कार.
मना घडवी संस्कार, मना घडवी संस्कार,
मनाचे ऐश्वर्य संस्कार, मनाचे सौंदर्य संस्कार, मना आदर्श संस्कार, मना सद्भाव संस्कार, मना विवेक संस्कार.
मना घडवी संस्कार, मना घडवी संस्कार,
तेजस्पर्शाने दूर होई अंधार. जैसा मुळांचा वृक्षा असे आधार. शिल्पास आकारी जैसा शिल्पकार.
मना घडवी संस्कार, मना घडवी संस्कार, मना घडवी संस्कार.
मंडळी, आज अकरा नोव्हेंबर म्हणजेच राष्ट्रीय शिक्षण दिन आणि या निमित्तानेच आपली मैत्रीण मधुरा लिमये आपल्याला या दिनाविषयी माहिती सांगणार आहे.
मित्रमैत्रिणींनो, आपण आपला लहान असतानाचा एखादा फोटो बघतो आणि मग त्यामागची एखादी आठवण आठवली की हसू येतं. अगदी छोटंसंच उदाहरण घ्या ना, एखादी गोष्ट हवी म्हणजे हवीच, मग त्यासाठी किती दंगा घालायचो, रडायचो. पण मग हेच थोडं मोठं झालो की हे सगळं आठवायला लागतं आणि मग मात्र त्याची गंमत वाटते आणि असं वाटतं की त्यावेळेला किती छोट्याशा गोष्टीवरून भांडत होतो, रडत होतो किंवा मित्रमैत्रिणींशी झालेलं भांडण काही कारण नसताना क्षुल्लक गोष्टीवरून झालं होतं, असंही मग कालांतराने वाटायला लागतं. अगदी छोट्या छोट्या रोजच्या वागण्यातला बदल आहे हा. पण हा बदल नेमका कशामुळे बरं झाला असेल? अगदी सोपं उत्तर आहे. हा बदल झाला तो शिक्षणामुळेच. कोणाशी नेमकं कसं वागायचं, काय बोलायचं, कसं बोलायचं अशा व्यावहारिक गोष्टींपासून ते उत्तम नोकरी, गुंतवणूक अशा मोठ्या जबाबदाऱ्यांपर्यंत किंवा अगदी जोखमांचे निर्णय घेण्यापर्यंतचाही योग्य विवेक देतं ते म्हणजे शिक्षणच. आणि म्हणूनच म्हणतात ना, एज्युकेशन is a life, म्हणजेच शिक्षण हेच जीवन आहे. शिक्षण महत्त्वाचं आहेच आणि शिक्षणाचं हेच महत्त्व लक्षात घेऊन भारत सरकार प्रत्येकालाच दर्जेदार समान शिक्षण आणि आजीवन शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देण्यावर कायमच लक्ष केंद्रित करतं. मग अगदी त्यासाठी नवनव्या योजना देखील अंमलात आणत आहे. सर्व शिक्षा अभियान ही भारत सरकारची प्रत्येकालाच प्राथमिक शिक्षण मिळावं ह्यासाठीची एक महत्त्वाची योजना आहे. सहा ते चौदा वयोगटातील सर्वांना प्राथमिक शिक्षण घेणं हे सक्तीचं आहे आणि ते मोफतही आहे. समग्र शिक्षा अभियान या नवीन आणि व्यापक योजनेत प्री स्कूलपासून ते माध्यमिक स्तरापर्यंतच्या शिक्षणाचा समावेश आहे. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, वैयक्तिक जीवनात शिक्षण आमूलाग्र बदल घडवतच, पण राष्ट्राच्या विकासाकरता देखील शिक्षण हे तितकंच महत्त्वाचं ठरतं. भारताचे माजी राष्ट्रपती doctor A P J Abdul Kalam कायम एक वाक्य म्हणायचे, भारताचा युवा हे राष्ट्राचं उज्ज्वल भविष्य आहे. आणि म्हणूनच विद्यार्थी मित्रांनो, युवा हा सुशिक्षितच हवा. पण शिक्षण महत्त्वाचं का? याचं उत्तर राष्ट्राने दोन हजार आठ पासून अकरा नोव्हेंबर या दिवशी एका विशिष्ट दिनविशेषाचं आयोजन करून आपल्याला दिलं आहे. कोणता दिनविशेष आहे बरं हा? दोन हजार आठ पासून अकरा नोव्हेंबर हा दिवस राष्ट्रीय शिक्षण दिवस म्हणून साजरा करण्यात यावा असा निर्णय केंद्रीय मनुष्यबळ मंत्रालयाने घेतला. मग अकरा नोव्हेंबर हीच तारीख का बरं निवडण्यात आली? तर स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री आणि प्रख्यात शिक्षण तज्ज्ञ मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या जयंतीनिमित्त हा दिवस निवडण्यात आला. मित्रमैत्रिणींनो, भारत देशाच्या लोकसंख्येपैकी एकूण पासष्ट टक्के लोकसंख्या ही पस्तीस वर्षाच्या खालील आहे. अशा तरुणांना योग्य वेळी योग्य शिक्षणाच्या संधी उपलब्ध झाल्या तर त्यांच्या बौद्धिक क्षमता व कौशल्यांचा योग्य विकास होईल. त्यांना योग्य त्या रोजगाराच्या संधी भविष्यात मिळतील. हेच तरुण स्वतःच्या पायावर खंबीरपणे उभे राहतील. तसंच कुटुंबाला, राष्ट्राच्या विकासाला हेच तरुण पुढे हातभारही लावतील. भारतातल्या प्रत्येकानं शिक्षण घ्यावं यासाठी अनेक तरतुदी सरकारद्वारे राबवल्या जात आहेत. तसंच राज्यघटनेतील कलम एकवीस द्वारे संविधानाच्या शहाऐंशीव्या दुरुस्तीद्वारे मोफत प्राथमिक शिक्षण मिळणं हा प्रत्येकाचाच मूलभूत हक्क आहे असं नमूद करण्यात आलंय. याद्वारे सहा ते चौदा वयोगटातील मुलांसाठी मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाची हमी देखील देण्यात आली आहे. एक एप्रिल दोन हजार दहा रोजी आर टी ई म्हणजेच शिक्षण हक्क कायदा अंमलात आला. तर दोन हजार नऊचा कायदा प्रत्येकालाच शिक्षणाचा हक्क आहे असं सांगतो. भारत सरकार प्रत्येकाच्या शिक्षणासाठी प्रयत्न करीत आहेत, पण मूलभूत आणि प्राथमिक शिक्षण घेणं ही अगदी आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि कर्तव्यही आहे हे आपण जाणायलाच हवं. आपल्या कुटुंबातील, परिसरातील कुणीही शिक्षणापासून जर वंचित राहत असेल तर शिक्षणाच्या मूलभूत, सक्तीच्या आणि मोफत हक्काबद्दल सांगून त्याबद्दल जागरूकता देखील करायला हवी. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, ज्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ राष्ट्रीय शिक्षण दिवस साजरा केला जातो ते मौलाना अबुल कलाम आझाद यांचं नेमकं योगदान काय बरं आहे?
ह्यांची जन्मदिवसाची तारीख का बरं राष्ट्रीय शिक्षण दिवस म्हणून निवडण्यात आली असावी, ह्याची आपण थोडक्यात माहिती पाहूयात. डॉक्टर मौलाना अबुल कलाम आझाद हे स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री म्हणून पाच ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ते दोन फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावन्न पर्यंत कार्यरत होते. स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री मौलाना आझाद यांनी राष्ट्रीय शिक्षण धोरण तयार केले. मोफत प्राथमिक शिक्षण हे त्यांचं मुख्य उद्दिष्ट होतं. त्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्यात देखील सहभाग घेतला होता. स्वातंत्र्योत्तर भारतात झालेल्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये आझाद हे उत्तर प्रदेशातील रामपूर ह्या जिल्ह्यातून खासदार म्हणून निवडून आले आणि भारताचे पहिले शिक्षण मंत्री बनले. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी म्हणजेच I I T आणि विद्यापीठ अनुदान आयोग अर्थात यू जी सी ह्यांसारख्या महत्त्वाच्या संस्था स्थापनांचं श्रेय हे मौलाना आझाद यांनाच दिलं जातं. तसंच त्यांनी शिक्षण आणि सांस्कृतिक विकासासाठी संगीत नाटक अकादमी एकोणीसशे त्रेपन्न रोजी तर एकोणीसशे चोपन्न रोजी साहित्य अकादमी आणि ललित कला अकादमी ह्यांसारख्या संस्थांची देखील स्थापना केली. एक स्वातंत्र्य सैनिक, राजकारणी आणि पत्रकार मौलाना आझाद हे ब्रिटिश राजवटीविरुद्ध भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील सर्वात प्रमुख राष्ट्रीय नेते म्हणून उदयास आले. असा हा थोर नेता यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा दिनविशेष राष्ट्रीय शिक्षण दिवस म्हणून साजरा केला जातो.
हे एक झाड आहे, हे एक झाड आहे, याचे माझे नाते. हे एक झाड आहे, याचे माझे नाते. वाऱ्याची एकच झुळूक दोघांवरून जाते. हो हो, हे एक झाड आहे, हे एक झाड आहे. मला आवडतो याच्या फुलांचा वास, मला आवडतो याच्या फुलांचा वास. वासामधून उमटणारे जाणीव ओले भास, वासामधून उमटणारे जाणीव ओले भास. हे एक झाड आहे, हे एक झाड आहे. पहिल्यानेच याची मोहरताना फांदी, पहिल्यानेच याची मोहरताना फांदी, ठेवली होती बाळगाणी याच्या कटी खांदी, याच्या कटी खांदी. हे एक झाड आहे, हे एक झाड आहे. मातीचे झाड झाडाची मी, माझी पुन्हा माती. मातीचे झाड झाडाची मी, माझी पुन्हा माती. याच्या पानावरच्या रेषा माझ्या तळहाती. हे एक झाड आहे, हे एक झाड आहे. ढलपी ढलपी सुटून मुळे झाली सैल, ढलपी ढलपी सुटून मुळे झाली सैल. रुजते आहे झाड माझ्या रक्ताच्याही पैल, रक्ताच्याही पैल, रक्ताच्याही पैल. कधीतरी एके दिवशी मीच झाड होईन, कधीतरी एके दिवशी मीच झाड होईन. पानांमधून ओळखीचे जुने गाणे गाईन, पानांमधून ओळखीचे जुने गाणे गाईन. हे एक झाड आहे, हे एक झाड आहे, याचे माझे नाते. हे एक झाड आहे, याचे माझे नाते. वाऱ्याची एकच झुळूक दोघांवरून जाते. हो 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 हो, हे एक झाड आहे, एक झाड आहे, एक झाड आहे, एक झाड आहे, एक झाड आहे.
मित्रमैत्रिणींनो, भारत सरकार केवळ प्राथमिक शिक्षणच नाही तर ज्यांना उच्च शिक्षण घेण्याची सुद्धा इच्छा आहे अशांसाठी देखील विशिष्ट योजना राबवतं. जसं प्रधानमंत्री उच्चस्तर शिक्षा प्रोत्साहन योजना किंवा प्रधानमंत्री विद्यालक्ष्मी योजना. या योजनेअंतर्गत देशांतर्गत उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना रुपये दहा लाख पर्यंत आर्थिक सहाय्य देण्याचं उद्दिष्ट आहे. मित्रमैत्रिणींनो, केवळ विद्यार्थ्यांनाच नव्हे तर शैक्षणिक संस्थांना देखील बळकट करण्याचं काम शासनाद्वारे केलं जातं. स्वयंसेवक आणि कॉर्पोरेट भागीदार तसंच खाजगी क्षेत्र इत्यादींच्या सहाय्याने शाळांना बळकटी देण्याचा विद्यांजली हा शिक्षण मंत्रालयाचा एक महत्त्वाचा उपक्रम आहे. विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, उपयुक्त अशा असंख्य सरकारी योजना आहेत. त्यामुळे त्या योजनेसाठी अर्ज करताना मनात संभ्रम निर्माण होऊ शकतो. कोणती योजना आपल्यासाठी योग्य आहे, त्याची पात्रता काय आहे, त्यासाठी नेमकी कागदपत्र कोणती लागतील, ह्याचा लाभार्थी आपल्याला होता येईल का, ह्यासारख्या प्रश्नांचा संभ्रम दूर करण्यासाठीच माय स्कीम हा ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे, जिथे सर्व योजनांसंबंधी योग्य माहिती मिळू शकते व त्याचा लाभही योग्य व्यक्तीला योग्य प्रकारे घेता येतो. मित्रमैत्रिणींनो, शिक्षण क्षेत्रात क्रांती घडवणारा निर्णयही नुकताच काही वर्षांपूर्वी घेण्यात आला. के कस्तुरीरंगन यांच्या अध्यक्षतेखाली तो घेतला गेला आणि तो निर्णय म्हणजेच नवे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अर्थात एन ई पी. अनेक शैक्षणिक संस्था आज या धोरणाचा अवलंबही करीत आहेत. संस्कृतसारख्या राष्ट्रीय भाषांवर भर, कला, क्रीडांसारख्या कौशल्यांना अभ्यासाबरोबर चालना मिळावी, विविध विषयात विद्यार्थ्यांना प्रावीण्य घेता यावं असे अनेक फायदे या धोरणामुळे आज आपल्याला पाहायलाही मिळत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहीत आहेच की सध्याचं जग हे डिजिटल जग आहे आणि कृत्रिम बुद्धिमत्तेच्या सहाय्याने प्रत्येकच क्षेत्रात आमूलाग्र बदल करता येतात. हेच ए आय म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता शिक्षण क्षेत्रातही कसं प्रभावी असेल आणि मदतनीस ठरेल ह्याकडे लक्ष देण्याची आता गरज वाटू लागली आहे. एकीकडे ए आयचा वाढता वापर, वाढता प्रभाव यामुळेच याचे विद्यार्थ्यांच्या मनावर, बुद्धीवर, कौशल्यांवर व विकासावर कसे पडसाद उमटतील याचाही विचार केला जातो आहे. ए आय शिक्षणातील संधी व आव्हाने यासारख्या विषयांवर चर्चासत्र व स्पर्धाही भरवल्या जात आहेत. कधी तज्ज्ञांकडून, शिक्षकांकडून तर विद्यार्थ्यांची सुद्धा यावर काय मतं आहेत ह्याचाही विचार केला जातो. ह्या संबंधीच अनेकविध उपक्रम, प्रयोगही करून पाहिले जातात. ए आयच्या जगात मानवाची निर्णय घेण्याची क्षमता टिकून राहायला हवी यावर विचारमंथन करण्याचं औचित्य दोन हजार पंचवीस म्हणजेच या वर्षीच्या शिक्षण दिवसाला केलं जाणार आहे. प्रत्येक वर्षाच्या शिक्षण दिवसाची विशिष्ट अशी संकल्पना असते. दोन हजार पंचवीस म्हणजेच या वर्षीची संकल्पना ही ए आय आणि शिक्षण स्वयंचलित जगात मानवी एजन्सी म्हणजेच A I and education human agency in automated world अशी आहे. मागच्या वर्षीची संकल्पना ही building a brighter tomorrow through education म्हणजेच शिक्षणाद्वारे भविष्याचा आकार. मुख्यत्वे यात भारतातील ज्ञानशाखा आणि संधी विस्तृतीकरणावर भर दिला गेला होता. विद्यार्थी मित्रांनो, आधुनिक काळात शिक्षण हे केवळ ज्ञानार्जनापुरती मर्यादित राहिलेले नाही. त्यात काळानुरूप विद्यार्थी, पालक, शिक्षक एकूणच शिक्षण संस्थेतील प्रत्येकाचा विचार करून बदल घडवले जात आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या विकासाला, आवडीनिवडीला वाव देणारं दर्जेदार शिक्षण प्रत्येकाला मिळावं, शिक्षणाच्या मूलभूत हक्कापासून कुणीही वंचित राहू नये, यासाठीच राष्ट्रीय शिक्षण दिवसाचं विशेष महत्त्व आहे. शिक्षणाबद्दल अजूनही तळागाळातील अनेकांपर्यंत जागरूकता व्हायला हवी व शिक्षणाच्या ह्या गंगेत प्रत्येकाला सहभागी होता यायला हवे. हीच शिक्षण गंगा आपल्याला जमेल तशी आपणही प्रवाहित ठेवण्याचा प्रयत्न या दिवसाच्या निमित्ताने करण्याचा छोटासा संकल्प करूयात. त्यासाठी फार काही अवघड गोष्ट करण्याची गरजच नाही. कोणतीही व्यक्ती आर्थिक स्थिती अभावी वा अन्य काही कारणांमुळे शिकू शकत नसेल तर आपण त्यांना सरकारी योजनांची माहिती सांगून नक्कीच मदत करू शकतो. शिक्षणाने काय होणार आहे असं जर कोणी म्हणत असेल किंवा अगदी कोणाला शाळा महाविद्यालयात जाऊन अभ्यासाची भीती वाटत असेल तर शिक्षणाने बदल घडलेल्या महान सत्पुरुषांची उदाहरणं आपण त्यांना नक्कीच सांगून शिक्षणाचं महत्त्व पटवून देऊ शकतो. कुणालाही अभ्यासात मदत करून शिक्षणाची गोडी लावून देऊ शकतो. तंत्रज्ञानाच्या साथीने असंख्य पुस्तकं, असंख्य व्हिडिओ शासनाने आता ऑनलाईन माध्यमातून मोफत उपलब्ध केलेले आहेत. शिक्षण दिनाचे विविध उपक्रम, विविध व्याख्याने, कार्यक्रम, स्पर्धा शाळा, महाविद्यालय इत्यादी ठिकाणी होतातच. जागृती केली जातेच. चला तर मग आपणही आजच्या शिक्षण दिनाचं हेच औचित्य साधून ज्ञानदानासंबंधी जे जमेल तशी मदत करूयात आणि आपल्या भारत देशाची मान ही अधिक उंच होण्यासाठी जबाबदार सुशिक्षित युवा म्हणून हातभार लावूयात.
मंडळी, अत्यंत सुंदर आणि समर्पक शब्दात मधुराने राष्ट्रीय शिक्षण दिनाविषयी आपल्याला माहिती सांगितली. अशाच भरपूर गप्पा मारायच्या आहेत, खूप माहिती शेअर करायची आहे, पण घड्याळ खुणावतंय आणि त्यामुळे थांबावं लागणार आहे. पण थांबण्याआधी हे गाणं खास तुमच्यासाठी.
तर मंडळी, कार्यक्रमात आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. तेव्हा तुम्हाला आमचा कार्यक्रम कसा वाटला याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. त्यासाठी आमचा ईमेल I D आहे yuvavani air Mumbai at the rate Gmail dot com. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं पूजा जाधव हिनं. या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विवेक वानखडे. याचसोबत मी मैथिली जगताप तुमची रजा घेते. नमस्कार.